हा.
इथे दुखतंय का, तिथे दुखतंय का,
नाही, पण काय माहिती आहे का, बाल हे म्हातारपण म्हणजे दुसरं बालपण असतं. आणि ह्यात काय आहे, ह्यात माणूस म्हणजे ते लहान मुलागतच करतो की बाबा या वस्तू कुठे ठेवली असली चिडचिड करणार किंवा काय दिलं नाही.
दुसरा काय त्रास नाही. हा, ते घड्याळ डोक्यात घड्याळ, चप्पल, अरे माझी चप्पल कुठं आहे तिथं त्यांच्या समोर ठेवायची घड्याळ.
हा. हा. मग हा.
त्यांच्या अं, दा- दाजीनं आमच्या आत्याच्या अं, नवऱ्यानं गडींच्या पण त्या काळचं पंधरा हजाराचं घड्याळ हो.
त्यांना दिलेलं. बर. हा.
मी राग राग सारखं इच्छा म्हणून असं भिंती किती वेळा आपडलं, चावीच आहे घड्याळ, चावीच आहे.
हा. हा.
किती वेळा आपडलं तरी घड्याळाला काय नाही. फक्त तीन चार वेळा त्यांनी बेल्ट तेवढा बदललेला, घड्याळाला काय नाही.
तेच की त्या माणूस तो त्या वस्तू अ, सारखं मागणार किंवा आता तू दिसत नाही.
मग इथं असं असं टेबलावर ठेवा, काय दिसलं होय का, घड्याळ कुठं आहे माझं, मग ती ठेवायचं नाही.
हा. हा. मग ते तरी पण विचारणार.
तिथं दिसलं तिथनं आपण पुसताना बिसताना इकडे तिकडे असं ठेवतो, तिथं नाही दिसलं की ती चला.
हा हा. बरोबर बरोबर. काय आहे, आता हे म्हातारपणात ह्याला औषध नाही ती. विसरभोळेपणाला औषध नाही काय. त्यांना त्या वस्तू तिथं आठवण करून द्यायची.
बाकी सगळं तुम्हाला गणित विचारा परफेक्ट सांगणार, सगळं परफेक्ट.
हा. बरोबर, म्हणजे विसरभोळेपणा आहे थोडक्यात. बाकी काय त्रास नाही.
कसं आहे, लघवी लावायचं लागतं जास्त आणि
चालायचं. म्हातारपण म्हटलं की असंच आहे, आपल्याला पण तीच भोगा येणार आहे.
कोणाला घरी न्यायचं म्हणलं का नाही तरी मला
हा. नाही, बरोबर आहे की शेवटी तिथं गेल्यावर प्रश्न विचारणार, ती समोरच्या व्यक्तीला काय वाटतंय
ती एखाद्याला
ती आपल्याला म्हणजे हा आपण तू विचार करणार आला त्याला कसं वाटेल, त्याला आपण घरात नेल्यावर आपले वडील असे बोलतेत.
त्यामुळं मी का असं पहिल्यांदा पोरं बिरं म्हणजे मित्र मित्रांना बोलवायचं, काय जास्त बोलवायचं
हम्म. हा, तेच ना मग. एवढं काय नाही, आपल्यावर पण तीच वेळ येणार आहे. आपल्याला जर आपण सांभाळतोय तरी, तू आता सांभाळतोय वडिलांना किंवा मी झालं, मी सांभाळणार आहे वडिलांना.
नाही सगळ्यांना. मी आठ दिवसाला दाढी, पंधरा दिवसाला केस कापतो त्यांची, आठ दिवसाला
पण हा. हा, मग तेच ना. ज्या त्या गोष्टी आहेत त्या त्या वेळेला झाल्या पाहिजे. शेवटी आपल्याला पण ती परत ही मरण यातना भोगायची आहेत त्या. आपलं पण कर्म कसं आहे त्याच्यावर आपल्याला म्हातारपण आहे बरं का. आणि आपली पोरं झाली लग्न आपली, तर आपली पोरं आपल्याला सांभाळतील नाही सांभाळतील तो भाग वेगळा आहे ना. त्यामुळं ठीक आहे, माणसाला राग येतो, चिडचिड होती, सगळं मान्य आहे. पण आता त्याला पर्याय नाही, ते केलंच पाहिजे आणि आपणच केलं पाहिजे, दुसरं कोणी येणार नाही करायला.
नाही पर्याय.
ही पण तितकंच खरं आहे.
आणि मी नाही मग असं कधीतरी होते जास्त त्यांनी प्रमाणात केलं माझे बी चिडचिड होते, पण नाही शक्यतो समजून घेत.
हं. बरोबर आहे की. आणि शेवटी माणूस आहे आपण पण, आपल्याला पण बाहेरचे पन्नास कामं असतात. आपल्याला पण जर घरी गेल्यावर जर तीस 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 बिरबिर लावली मागं तर माणूस वैतागून जातो.
घरी आता आम्ही लय लोड घेत नाही,
हम्म. सवय लागून गेल्या तुम्हाला.
हो म्हणायला शेजाऱ्यांनी बी सवय लागलेली आहे. उलट ते तेच काय पण म्हणजे चेष्टेने विचारणार काय पण, चला फिराय गाडीवर बसा, चला फिरून येता,
बरोबर बरोबर. हा. हा.
होय.
बहीण प्रश्न विचारणार काय पण तेच नाही.
हां हां.
शेजारी पण.
होय.
म्हणजे स- शेजारी चांगले आहेत असं काय नाही.
नाही, बरोबर आहे. काय बाबा.